Hello guys, आम्ही आता हे ब्लॉगचं नाव काय? आम्ही आता जोडतोय chill brothers vlog. Please याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला नवीन भावाचा चॅनल आहे म्हणून सगळ्यांनी सपोर्ट करा.
तो हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. ना आता आज आम्ही चाललोय शूटला. आपले शिवम दादाचा शूट आहे क्लोथचा.
मॉडल.
ना मॉडेल कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? नारुतो उर्फ ब्लॅक डायमंड.
झालाच चालेल ना. आज आमचे दर्शन दादाचा बर्थडे आहे.
न आमचे दर्शन दादाचा बर्थडे, हॅपी बर्थडे दर्शन दादा. ना यो तर माहितीच असेल तुम्हाला कोण आहे.
राहतो मी.
तर बघू शकता आम्ही ऍडजस्ट कसं केलंय बसायला.
मी बोललेलो समयला फॉर्च्युनर घे, घरी ठेवले.
आज चौथेच ब्लॉग मध्ये आमचा बजेट वाढलाय बघा.
बघा, आता आम्ही फोर व्हीलर मध्ये आलो. अजून 2-3 ब्लॉक टाकले तर डायरेक्ट कुठं फॉर्च्युनर.
गाडीमध्ये वजन फील होतोय पण.
ऍडजस्टमेंट.
चौथेच ब्लॉग मध्ये आम्ही डायरेक्ट फोर व्हीलर मध्ये आलो. तुम्हाला माहिती आहे का, ब्लॉगिंग मध्ये जाम पैसा आहे, फक्त आमच्या जवळ नाही. आज शुभम दादाची कुर्बानी आहे आमच्या म्हणून गाडी आली, नाही तर आम्ही काय एक स्कूटी तीन जण, हीच आमची लायकी आहे. ब्लूटूथ कनेक्ट करा, गाणी लावा, नाही
नहीं, अभी तो बंद किया मैंने.
दुसरे मोबाईल तुझा.
येऊन दे कॉपीराईट, येणारा पैसा पण परत जाईल.
तो बंद बंद आहे.
ये लेना यार.
समयचा झाला असेल.
ए समय, तुझा कनेक्ट झाले का रे?
ए माझा मोबाईल स्विच ऑफ आहे रे.
मग कोणता कनेक्ट आहे?
दूर घेऊन असेल.
ध्रुवचाच असेल.
ए बाबा, माझा फोन नाही तर ब्लॉग चालू आहे.
कनेक्ट नहीं है, कनेक्ट इसका
मग तुझाच कनेक्ट असेल.
अरे ब्लूटूथ ऑनच नाही तर माझा.
बंद कर. आमचा काही फिक्स नाही काय जावाचा, फक्त चलते जा रे चलते जा रे चलते जा.
चलो, कौन सा गाना चलाना है? कौन सा गाना बजाना है?
डिझेल खूप भरलंय ना.
डिझेल डिझेल आहे, डिझेलच नाही गाडी, गाडी पेट्रोल आहे.
डिझेलच नाही गाडी.
सीन झालेला आहे, काहीतरी गाडीवर पडला आमचे.
आता बसतो मधीन जाऊन.
अरे काहीतरी आवाज आला रे, फाटून गाडी.
दगड बिगड पण नाही फेकला रे. उमेश दादा चाललाय बघा. डिक्कीचा एक छोटासा क्लिप तुटलाय.
या मॉडेल बसा तुम्ही.
चला ऍडजस्टमेंट
गाडीवाल्याने मनातून शिव्या दिलेल्या आहेत.
होतो. अचानक काल पाऊस पडल्यामुळे आंब्याच्या झाडाला आंब्याचे बॉक्स बाजले, डायरेक्ट बॉक्स पेट्या नाही इथे तर बघा.
ये बघ इथं बी आहे.
अचानक पाऊस पडल्यामुळे बदामीच्या झाडाला आंबे बाजले.
तर आम्ही लोक शूटच्या एरियाला आलोय. आमचे मॉडेल रेडी होत आहेत.
मॉडेल
हा बघा, शुभम दादाचा टी शर्टचा ब्रँडिंगचा चालू आहे यांचा शूट. ही त्याची कंपनीचं नाव आहे.
नाही, यो मॉडेल आहे.
जरा मॉडेल, सस्ता मॉडेल, गरिबांचा भाग.
कॅमेरामॅन ना आपले मॉडेल. पोज बघा भाई, नाद करा आपण नारुतोचा कुठं.
नाही नाही,
ए हिमेश, तू बनशील का मॉडेल? हिमेश, तुला चान्स दिला तर बनशील ना?
बनू बनू लवकर. हा बनू भाई, टी शर्ट फुकट भेटतील.
वेबसाईट बघितली का?
नाही नाही, अजून बघितलं नाही.
असंच ना मग तवा.
कधी बघशील मग? आपलेच लोक आपल्याला सपोर्ट करत नाही तर कसं होईल?
वेबसाईट तुम्ही दाखवली ती.
जर तुम्हाला मुलगा पाहिजे असेल तर सिंगल आहे हो.
हा मॉडेल सिंगल आहे, मॉडेल असून पण सिंगल आहे.
हा मॉडेल सिंगल आहे, त्याला लग्न करायचं आहे
नाही, आता नाही, अजून तर पैसा कमवायचा आहे.
मग. हा म्हणजे पण सिंगल आहे.
आपण सिंगल आहे.
आणि हिमेश तू <laughs> सांग ना जरा, हिमेश सांगत नाही का सिंगल आहे का नाही?
नाही नको भाई, एक क्लिप टाकून
काय होईल?
हे बघ, तू सिंगल आहे ना, पण यो सांगत नाही मला का यो सिंगल आहे का.
तू बाहेर आलास.
नाही सांगायचं मला सध्या. सध्या
तर मित्रांनो, आता आम्ही लोकेशन चेंज करतोय. इथला शूट झालाय, आता लोकेशन चेंज करून म्हणजे 2-3 फोटो अजून पाहिजे, त्यानंतर परत लोकेशन चेंज
टी शर्ट घे ना भरपूर मग.
हा, लोकेशन चेंज करतो मग टी शर्ट पण.
करणार आहे.
हिरानंदानी में दोनों व्हाइट का करता है.
नुसता ब्लॉग.
तर काय हिम्या, एक प्रश्न विचारू का? बरं आहेत ना?
होय, तुम्हाला आमची एडिटिंग बघतो आम्ही आता.
गुड.
ऐसे टुकुर टुकुर का देखा तो?
चलो अंकल, जा रहे हम. चलो.
भाई, आम्ही आता कोकणला एन्जॉय.
काकाला ए फोटो एडिटिंग केलंय, केदारनाथला पण जाऊन आले.
हे पण हे गोवा, यो कोकण, एक वेट एन्जॉय.
गोवा, कोकण, यो लोणावळा, यो एन्जॉय.
हे बाबा,
ही गाडी चालली का रे?
आता आम्ही चाललोय दुसऱ्या लोकेशनवर.
आम्हाला चालत पाठवले, आमची गाडी चालली तिकडे बघा.
हा ना,
ही बघा आमची गाडी चालली, चालत हरियाणाची गाडी आहे.
हरियाणामध्ये ही पण गाडी आहे ना आपल्या जवळ.
ही गाडी आमच्या वास्तीत आम्ही कुठे कुठे गेलो
येईल यार एक दिवस आणू ब्लॉग मध्ये तिला पण.
आणली नाही रे.
बसतोय बघा,
कॅमेरामॅन बघू शकता तुम्ही, मॉडेल पण तो पण तिकडं बसलाय. त्याला पण हा पोज देऊ नका, त्याला पण फोटो काढायचा आहे.
पोच देऊ.
पण
पण ते फोटो काढत नाही. काय करायचं आता? कॅमेरा घेऊन पळू का?
नको नको,
मग काय करू?
एक तर याचा आवाज चेंज झालाय.
विक्स की गोली लो, खिच खिच दूर करो.
समय समय समय, एक मिनिट.
असं उभं रे.
समयचा कलर सुटायला लागला.
बाई, माझा कलर सुटायला लागलाय.
ए समय,
मॉडेल आहे.
शूट चालू आहे.
दिसते सायली, सायली, ती सायली,
मेन will be main.
इकडं बी आहे.
इकडं पण सायलीच आहे. सायली सायली सायली.
जर तुम्हाला माहिती असेल का हे काय लिहिलंय तर जरा कमेंट मध्ये सांगा.
तर कमेंट मध्ये करा जरा बघू.
ही सायली परत काजल, सायली.
<laughs>
बटन आहे
नको हे दाबू नको, हे इमर्जन्सी काहीतरी असेल.
वरती वरती.
काय आहे मोहित हो?
काय मला लांबची शॅम्पू दिसत.
शॅम्पू. अरे तुला माहिती आहे सीन तिकडे काय झाला?
काय झालं?
20ची पाण्याची बॉटल घेतली, आम्हाला प्रॉफिट पाहिजे होता त्याच्यामध्ये पण, तर आम्ही हे चोरून आणला.
दुसरा काही चोरत ना लेस बीस.
नाही, बाहेर तेच होता.
हो, 1.5 रुपयाला आहे, 1.50 रुपीज.
म्हणजे 1.5 रुपये फायदा झाला ना ब्रो. गेला आतमध्ये. काका बरं आहेत ना तुम्ही? ए काका बरं आहेत ते. <laughs>
तर तुम्ही बघू शकता आता आम्ही आता शूट कशाचा करतोय. ब्लॉगिंगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. टी शर्ट ही ज्या आहेत तुम्हाला जर आवडल्या असतील तर तुम्ही आमच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन कुपन कोड यूज करा चिल बॉईज, त्याच्यामध्ये तुम्हाला 10% ऑफ भेटेल. तर पटापट लिंक डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करा, व्हिजिट करा आणि बाय करा.
तर आमची शूट जरा थांबलेली म्हणून, कारण जाम मोठे मोठे माणसं येत होते. आता मॉडेलिंग चालू झाले ना. हे काय असे झालेत का? यांना पण घ्यायचा ना. हे बघा एवढे जण फक्त बघतायत. स्वतः मी पण बघतोय. आणि हे बघा.
समय यावेळी सांगतात तुझा तोंड खराब आहे म्हणून तुला तिकडे बघायला सांगले.
<laughs> तर आमचे अजून 2 मॉडेल रेडी झालेत, उमेश, मोहित. हे तर तुम्हाला माहिती आहे आपला नारुतो. तर मित्रांनो आता आम्ही ब्लॉग एंड करतोय ना. आपले मित्र हे चाललेत घरी.
चला बाय बाय बाय.
Once again happy birthday.
Subscribe करा आपल्या ब्लॉगला, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि एवढे कमेंट करा की
हा काय बोलत? रात्रीच्या 8. कमेंट सेक्शन भरला पाहिजे पूर्ण.
हा पूर्ण आपला युट्यूब हँग झाला.
भीम्या तू काय सांगतोय? ब्लॉग एंड करतोय.
काही नाही भाई, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, Subscribe पण करा.
Love you guys.